पैशाच्या मोबदल्यात लग्न लावून देणारं रॅकेट उघडकीस आलं आहे. सांगली जिल्ह्यात लग्न लावून दिल्याचं निष्पन्न झालं असून लातूरच्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. लातूर शहरातल्या एका अकरा वर्षीय मुलीचं आई-वडिलांच्या परस्पर सांगली जिल्ह्यात लग्न लावण्यात आलं आहे. अनेक समाजात मुलींची संख्या झपाट्याने कमी झाली असून त्यामुळे अनेकांना लग्नासाठी मुली मिळत नाहीयेत. पैशाच्या मोबदल्यात मुलींची शोधाशोध करणारी आणि लग्न लावून देणारी टोळीच आता लातूर पोलिसांच्या हाती लागली आहे. या टोळीने राज्यातल्या अनेक ठिकाणी मुलींची लग्न लावून दिली असल्याची पोलिसांना शंका आहे. विशेष म्हणजे या टोळीत एका राष्ट्रीय पक्षाची कार्यकर्ती देखील पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. लातूर येथील M I D C police ठाण्यात अटक असलेले हे दहा लोक एक मोठी टोळी चालवत आहेत. लातूर शहरातील काँग्रेस पक्षाची कार्यकर्ती पूनम शहाणे आणि तिचे साथीदार एक वधूवर सूचक मंडळ चालवित होते. मात्र या नावाखाली ते चक्क अल्पवयीन मुलींच्या विक्रीचा व्यवसाय करायचे. एक जुलैला लातूरातील एका भागातील अकरा वर्षाची मुलगी या टोळीने पळवली. तिचे आई भांडीधुणी काम करत आहे, तिला वडील नाहीत. अशा मुलीला यांनी सांगली जिल्ह्यातील एका चौतीस वर्षीय इसमाशी लग्न लावून दिलं.
मग त्या त्या पोराच्या इथं नेल्याच्या त्या पोराच्या इथं नेल्याच्या नंतर मग तिथं मला बसवलं. मग ह्या दोघींचं काय झालं ते कळालं नाही मला.
हं.
म्हणजे ही जाऊ म्हणणारी जी होती ना तिचं आणि त्या दुसऱ्या बाईचं काय झालं हे कळालं नाही मला. म- म्हणजे मग त्यांनी मला
तुला म्हणजे कोण बोलवलं लग्नासाठी? म्हणजे कोण बोलत होतं? कोणी लावलं लग्न लग्न?
पूनम शहाण्याने
हां. पूनम शहाणेनं कसं तयार केलं तुला लग्नासाठी काय?
म्हणजे मला काही सांगितलं नव्हतं.
हां. हां. हां.
माझं वय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव म्हणजे सांगायला लावलेलं.
हां.
म्हणजे माझ्या संग बळजबरी केली वयाच्या बी टायमाला.
हां.
वय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव त्या दीपकनं सांगायला लावलेलं. मग दीपकनं सांगायला लावलेलं. मग मग पूनम शहाण्यानं माझं आडनाव बिराजदार ठेवलेलं.
हं. आणि मग तू तू तिथून कशी मग मम्मीला फोन केला वगैरे?
मम्मीला फोन नाही केला मी.
हां.
मी मग उ- तिथून आले चोवीस तारखेला इथं, म्हणजे लातूरात आले.
हां.
मला लातूरात आणलं. मग लातूरात आणून तिथं सरकारी दवाखाना आहे ना, मग तिथं तिथं नेलं.
हं.
मग तिथं रात्री ती बाई मा- तिच्या साडीला माझा मा- माझी माझी अं, तिच्या साडीला माझा ड्रेस बांधून झोपली होती ती. मग ती मला कळालं नाही.
ठीक, ठीक.
आईने पोलीस ठाणे गाठलं असून पोलिसांनी तपास केला. तपास केला असता धक्कादायक बातमी समोर आली आहे.
गेल्याच्या नंतर
हां.
बाथरूमला गेल्याच्या नंतर तिथून वापस आली नाही. मग त्यासोबतच्या मुलीवानी सांगितलं, तुमची मुलगी एक आफरीन नावाच्या बाईनं बोलवून घेतली. मग ती आफरीन ही नावाची बाई मला माहीत होती, मी ओळखीचीच आहे म्हणून मग मी तिच्यावर शक पकडून तीन चार वेळेस तिच्या घरी चकरा केल्या.
मग रात्री अकरा वाजूस तर चकरा मारले. मग तिनं काय नाही नाही आली नाही आली हेच मला शब्द देत राहिली देत राहिली.
हम्म.
त्यानंतर मी M I D C police स्टेशनमध्ये दोन तारखेला गेले. दोन तारखेच्या नंतर कंप्लेंट केली कंप्लेंट केली त्यांनी तपास चालू केला. मी असं लेकरं जगवले, धुणं भांडे करून, लोकांचं खरकटं खाऊ घालून, उरलेलं घरी आणून अं, एवढ्या कष्टातून माझे लेकरं मोठे केले. मग ह्या लोकांनी माझ्या गरिबीचा एकदम फायदा घेतला.
हम्म.
मग मला सांगितलं तुझी मुलगी सापडली आणि तुझ्या मुलीचं असं असं झालेलं आहे म्हणून सांगितलं.
काय काय झालेलं आहे?
लग्न झालेलं आहे त्या लोकांनी असं जग सगळं जबरदस्ती केलंय म्हणून.
हम्म. तुम्हाला बोलवलं का लग्नाला वगैरे काय?
काहीच नाही असलं.
तुम्हाला माहित नव्हतं लग्न?
हं हं माहित नव्हतं सर.
हम्म. काय वय आहे तुमच्या मुलीचं आणि?
माझ्या मुलीचं अकरा वर्ष, अकरा वर्षाची माझी मुलगी अकरा वर्षाची आहे.
हा हा. हम्म.